Krushik App कृषी सल्ल्यामध्ये कांदा साठवणुकीसाठी काढणीपूर्व व्यवस्थापन याबद्दल माहिती घेणार आहोत. खरीपात तयार होणाऱ्या जातीचा कांदा एक महिन्यापेक्षा जास्त टिकत नाही. रब्बी किंवा उन्हाळ हंगामात तयार होणाऱ्या जातीचे कांदे पाच महिने साठवणीत टिकतात. त्यातही जातीपरत्वे बराच फरक पडतो. N two four one, Agrifound light red, Arka Niketan या जाती सहा महिने साठवणीत विशेष घट न होता चांगल्या टिकू शकतात. भीमा किरण, भीमा शक्ती या नवीन जाती देखील साठवणीत चांगल्या टिकतात. खतमात्रा तसेच पाणी नियोजन यांचा साठवणीवर परिणाम होतो. शक्य होईल तेवढे नत्र सेंद्रिय खतामधून द्यावे. सर्व नत्र लागवडीनंतर दोन महिन्याच्या आत द्यावे. उशिरा नत्र दिल्यास माना जाड होतात तसेच कांदा टिकत नाही. पालाशमुळे साठवण क्षमता वाढते. रब्बी कांद्यासाठी पालाशची मात्रा वाढवावी. गंधकासाठी ammonium sulphate, sulphate of potash किंवा सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर केल्यास गंधकाची गरज आपोआप पूर्ण केली जाते. परंतु अलीकडे संयुक्त दाणेदार खतांचा वापर होत असल्याने त्यातून फक्त नत्र, स्फुरद व पालाश हीच अन्नद्रव्ये मिळतात. म्हणून गंधकासाठी गंधकयुक्त खते लागवडीपूर्वी देणे हे साठवण चांगली होण्यासाठी आवश्यक आहे. तसेच पाणी देण्याची पद्धत, पाण्याचे प्रमाण याचा परिणाम साठवणीवर होतो. कांदा पिकाला पाणी कमी परंतु नियमित लागते. कंद पोसत असताना एकाच वेळी भरपूर पाणी दिल्यास माना जाड होतात, तसेच जोड कांद्याचे प्रमाण वाढते. काढणी अगोदर दोन ते तीन आठवडे पाणी बंद करावे. कांद्याच्या पन्नास ते सत्तर टक्के माना पडल्यानंतरच काढणी करावी. असेच नवनवीन पीक सल्ला माहिती घेण्यासाठी Krushik App नक्की डाउनलोड करा. ॲपची लिंक बायोमध्ये दिलेली आहे.